नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नागपंचमीच्या पूजेचा shubh muruhut कोणता आहे, कोणत्या वेळेत पूजा करावी हे सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. नागपंचमीला नागदेवतेसह महादेवांना आवर्जून पूजावं, कारण नाग हा महादेवांचा सर्वात प्रिय दागिना असतो असं म्हणतात. नागपंचमी दोन हजार चोवीस हा श्रावण महिन्यातील आणि हिंदू धर्मातील पहिला सण आणि सर्वात महत्त्वाच्या उत्सवापैकी एक आहे. शिवाच्या पसंतीच्या नागदेवाची पूजा करण्यासाठी हा दिवस शुभ मानला जातो. नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करावी. अशा परिस्थितीत दोन हजार चोवीस मध्ये नागपंचमी कधी येते आणि त्याची पूजा कशी करायची याबाबत आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने नागदोष मुक्त होण्यास मदत होते. याशिवाय जो कोणी या दिवशी सर्पदेवतेची पूजा करतो त्याचा कधीही सर्पदंशाने मृत्यू होत नाही. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेसह भगवान शंकराची पूजा केल्याने कालसर्पदोषासह जीवनातील सर्व समस्यापासून मुक्ती मिळते. नागपंचमी कधी आहे? पंचांगानुसार या वर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथी नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच दहा ऑगस्ट रोजी सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे उदय तिथीनुसार नागपंचमी नऊ ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. नागपंचमी पूजेची शुभ वेळ या दिवशी पूजेची शुभ वेळ दुपारी बारा वाजून तेरा मिनिटांनी सुरू होईल आणि दुपारी एक वाजता संपेल. या दिवशी प्रदोष काळात नागदेवतेच्या पूजेला खूप महत्त्व आहे. नागदेवतेची पूजा करण्यासाठी नऊ ऑगस्ट रोजी संध्याकाळी सहा वाजून तेहतीस मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून वीस मिनिटांपर्यंत सर्वोत्तम वेळ असेल. नागपंचमीला शिववास योग निर्माण होणे हे अत्यंत शुभ मानले जाते. शिवाय याच दिवशी दुपारी एक वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंत सिद्धी योग असेल. त्यामुळे या दिवशी महादेवांची मनोभावे पूजा केल्यास आयुष्यातल्या सर्व अडचणी हळूहळू दूर होतील असं ज्योतिषांनी सांगितलं. त्याचबरोबर नागपंचमीला निर्माण होणाऱ्या बल आणि बलव योगात भगवान शिव आणि नागदेवतेची पूजा केल्यानं उत्तम फलप्राप्ती होती. नागपंचमीला पूजाविधी कशी करावी? नागपंचमीच्या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घाला, शिवलिंगावर जल अर्पण करावा आणि भगवान शंकराची पूजा करा. यानंतर घराचे प्रवेशद्वार, मंदिर आणि स्वयंपाकघराच्या बाहेरील दरवाजा स्वच्छ धुवा. पाटावर हळद चंदनाने नाग नागिन आणि त्यांच्या पिलांची चित्रे काढून त्याला दूध, लाह्या, आघाडा, दुर्वा वाहून पूजा करा. नागदेवताची पूजा करून त्याला दूध, साखर, उकडीची पूर्णाची दिंड करून नैवेद्य दाखवावा. नागपंचमीला या मंत्राचा जप करा. ओम भुजंग शाय विनाय सर्पराजाय धीमहि तनो नाग प्रचोदयात. शेवटी नागदेवतेचे ध्यान करून कथा व आरती करावी. शक्य असल्यास पूजेनंतर शेतात किंवा नागाची बीळ असेल त्या ठिकाणी जाऊन पूजा करून दुधाची वाटी ठेवावी. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.